बोला बोला. आ
सकाळपासून बोंबलला इथं मिळालं
श्रीमद भागवत महापुराण.
पाणीच नाही दिले म्हणजे बारा काय बोलावले मी बारा एक होते तर काय बोंबलून राहिलो तुम्ही?
शिशुपालाचा आणि विष्णूच्या पार्षदाला दिलेले श्राप.
जे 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 करणाऱ्या त्याच्या बारा उठवले मी सकाळपासून तर बोंबलून राहिलो बारा.
जेव्हा जेव्हा या पृथ्वीचा ताप वाढायला लागेल, पाप वाढायला लागेल, तेव्हा तेव्हा भगवंत या पृथ्वी तलावावर येतील. आणि वा तिला
घेऊन द्या म्हणे
श्लोक सर्वांना माहिती आहे, यदा यदा हि
सर्व लोकांना माहीत असते त्यांना.
ग्लानिर्भवति अभ्युत्थानम् आत्मानस्य पवित्राणाय. सगळ्यांना हा श्लोक पाठांतरात आहे. या श्लोकाचा अर्थ आहे, जेव्हा जेव्हा पृथ्वीचा वलय पापाचा भार वाढेल, तो पापाचा भार कमी करण्याकरिता भगवंत या पृथ्वी तलावावर येतील. भगवंत हिरण्याक्षाकरिता आले, हिरण्यकश्यपाकरिता आले, भगवंत रावणाकरिता आले, कुंभकर्णाकरिताही आले, भगवंत दंतवक्राकरिता आले आणि शिशुपालाकरिता आले आले. म्हणजेच काय, अहंकाराचा वध करण्याकरिता भगवंत पृथ्वी तलावावर येतात. लक्षात घ्या, कथा सांगत बसत नाही. कामाचा वध करण्याकरिता भगवंत पृथ्वी तलावावर येतात आणि क्रोधाचा क्रोधाला संपवण्याकरिता भगवंत पृथ्वी तलावावर येतात. वराह अवताराची कथा ही लोभाची कथा आहे. हिरण्याक्षाचा लोभ एवढा वाढला की माझं सर्व काही आहे, तो वध, तो लोभ कमी करण्याकरिता भगवंताला अवतार घ्यावा लागला, वराह अवतार, आणि त्या हिरण्याक्षाचा वध करावा लागला. बोले वराह भगवान. हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद, कयाधू त्याची आई. हिरण्यकश्यपूचा अहंकार वाढायला लागला. त्या अहंकाराचा नाश करण्याकरिता भगवंतानं जन्म घ्यावा आणि मृत्तिकेमधून म्हणजे मातीच्या खामामधून सिंहाचा हा चेहरा असणारा आणि शरीर मानवी असणार, कारण की त्याला वरदानच तसं होतं, तुला वर नाही खाली नाही, मरू देणार नाही, मारणार नाही, तुला पशु किंवा मानव मारू शकणार नाही. त्याला वरच होतं, त्याला दिवस नाही रात्र नाही, काळाचा उदाहरण होतं. देवानं सर्व निर्मिती केलं आणि अहंकाराचा वध करण्याकरिता भगवंत प्रल्हादाच्या भक्तीमुळे हिरण्यकश्यपूचा वध करण्याकरिता स्वतः नृसिंह भगवंत बनून आले. बोले नृसिंह भगवान. भगवंत आले कोणाकरिता? रावणाकरिता. हा रावण म्हणजे कामाचा अवतार आहे. राम रावण कोण आहे? काम आहे, काम. रावणाचा इतिहास माहित आहे का तुम्हाला? हा?